नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. sayali मधुभाऊंना सांगत असते की आता महिपतकडे फोन कसा आला, कुठून आला आपल्याला काहीही माहीत नाही, परंतु तुम्ही तुमची काळजी घ्यायला पाहिजे. अर्जुन म्हणतो की खरंच मधुभाऊ, आणि तो तुम्हाला काही प्रॉब्लेमसुद्धा क्रिएट करू शकतो, त्यामुळे तुम्हाला अलर्ट तर राहावंच लागेल. मधुभाऊ म्हणत असतात की अहो तुम्ही कशाला इतकी काळजी करताय, पोलिसांचा 24 तास पहारा असतो इथे. sayali म्हणते की तरीसुद्धा मधुभाऊ, हे बघा, तरीसुद्धा तुम्हाला काहीही जरी प्रॉब्लेम आला, तुम्हाला जरी काहीही शंका आली तर तुम्ही लगेचच इथल्या पोलिसांना सांगाल आणि आम्हाला दोघांनाही बोलावून घ्याल. आणि मधुभाऊ, मला तुमचा स्वभाव चांगला माहिती आहे हा, उगाच दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही कधीच सांगणार नाही, परंतु तुम्हाला अजिबात असं करायचं नाही आहे आणि तुम्हाला हक्काने आम्हाला इथे बोलवायचं आहे. मधुभाऊ म्हणतात की अगं सौ बाळा, किती अजून माझी काळजी करशील, नको काळजी करूस इतकी. इकडे महिपत हा आतमध्ये असतो, तर हवालदार आता महिपतला इशारा करतो की तू आता फोन करू शकतोस. त्यामुळे महिपत लगेच त्याचा फोन काढतो आणि त्याच्या एका माणसाला फोन करतो. महिपतने त्याच्या माणसाला कॉल केलेला असतो आणि त्याच्या माणसाला तो म्हणत असतो की मला एक यादी हवी आहे, आपल्याला जे कोणी लोक या जगामध्ये मदत करू शकतात ना त्या सगळ्यांची यादी मला आत्ताच्या आत्ता हवी आहे. सॉरी, आपल्याला लवकरात लवकर त्या महिपतचा गेम वाजवायचा आहे. तर महिपतचा माणूस म्हणतो की अहो साहेब, मी तुम्हाला यादीच देतो ना सगळे, आणि तुम्ही काळजी करू नका, आपलं काम होऊन जाणार आहे. महिपत आता त्याला सांगतो की जरा साक्षीला सांग की मला रोकड पाहिजे आणि लवकरात लवकर मला रोकड दे म्हणून, कारण तसेही खूप वांदे होत आहेत. तेव्हा महिपतचा माणूस म्हणतो की हो साहेब, मी सांगतो त्यांना, अजून काही हवं आहे का तुम्हाला? तेव्हा महिपत म्हणतो की नाही, सांगितलंय तेवढं कर फक्त, आणि असं म्हणून महिपत फोन ठेवतो. महिपतने कॉल करून आता झोपून घेतलेलं असतं आणि हवालदाराला इशाराही केलेला असतो. इकडे अर्जुन आणि sayali दोघंही मधुभाऊंची खूपच काळजी करत असतात. मधुभाऊ म्हणत असतात की अरे माझी एवढी काळजी नका करू. आता अर्जुन sayali ला म्हणतो की sayali, तुझं जर मधुभाऊंशी बोलून झालं असेल तर मी बोलू का मधुभाऊंशी? तेव्हा sayali म्हणते की हो. आता अर्जुन मधुभाऊंशी बोलत असतो की मधुभाऊ, महिपतचं तुमच्यावर लक्ष तर आहेच, परंतु त्याच्या ह्याच वागण्याचा आपण फायदासुद्धा करून घेऊ शकतो आणि त्यासाठी मला तुमची मदतसुद्धा लागेल. इकडे महिपत हा हवालदाराला म्हणत असतो की मी त्या मधुभाऊच्या रूममध्ये एका माणसाला पाठवलंय, तो काय त्याच्यासोबत पत्ते कुटत बसलाय का? अजून त्याने काही त्याचं काम केलं नाहीये वाटतं, आणि त्याला म्हणावं की लवकरात लवकर तुझा कार्यक्रम उरक. हवालदार महिपतला म्हणतात की साहेब, पण तुम्ही जरा इथे सांभाळून राहा, नाही तर कोणाला इथे कळलं तर मग माझी नोकरी गेलीच म्हणून समजा. महिपत म्हणतो की अहो तुम्ही त्याची काळजी अजिबात करू नका, मी बघतो काय करायचं ते. हवालदार तिथून निघून गेल्यावर महिपत स्वतःशीच म्हणत असतो की महिपत पाटील, आता काही तू सुटत नाहीस, आता तुझा असा टाईट कार्यक्रम करणार आहे ना की तू बघतच राहशील.
इकडे अर्जुन आणि मधुभाऊचं बोलणं सुरू असतं. मधुभाऊ अर्जुनला म्हणत असतात की बोला जावई बापू, मी काय करायला पाहिजे? तेव्हा अर्जुन आता मधुभाऊंना सांगू लागतो की जसा महिपत तुमच्यावर लक्ष ठेवून आहे ना, तसंच तुम्ही सुद्धा महिपतवर लक्ष ठेवायचं. महिपतला कोण भेटायला येतंय, तो कुठे कुठे जातोय, काय काय करतो, त्याच्या बारीकच्या बारीक हालचालींवर तुम्ही लक्ष ठेवा. आणि तुम्हाला जर काहीतरी सस्पिशियस वाटलं ना तर तुम्ही लगेच तिथल्या हवालदाराला सांगा. sayali अर्जुनला म्हणत असते की याचा अर्थ तुम्हाला असं वाटतंय का की जेलमध्ये सुद्धा त्यांच्या विरोधात पुरावे भेटतील? अर्जुन म्हणतो की ऑफकोर्स त्यांच्या विरोधात पुरावे भेटू शकतात आणि जर भेटले तर आपली केस अजूनच स्ट्रॉंग होईल. मधुभाऊ म्हणतात की अजिबात तुम्ही काळजी करू नका, मी अगदी डोळ्यात तेल घालून त्याच्यावर लक्ष देईल. sayali आता फार भावूक झालेली असते आणि मधुभाऊंना ती म्हणत असते की मधुभाऊ, एका वर्षापेक्षाही तुम्ही जास्त दिवस जेलमध्ये आहात. आम्हाला वाटलं होतं की आम्ही तुम्हाला एका वर्षाच्या आतमध्येच काढू, पण अजून काही दिवस नक्कीच लागतील. अर्जुन म्हणत असतो की हो, तोपर्यंत तुम्हाला थोडासा धीर धरावा लागेल. मधुभाऊ sayali आणि अर्जुनला म्हणतात की हे बघा, माझा तुमच्या दोघांवरही पूर्ण विश्वास आहे. तुम्ही माझ्यासाठी जी काही धडपड करताय ती धडपड तर मी बघतोय, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. देव मला ह्या सगळ्या गोष्टीतून लवकरात लवकर सोडवेल, कारण त्याला सुद्धा माहिती आहे की मला तुमच्या दोघांचा सुखी संसार बघायचा आहे, तुमचं बाळ मला माझ्या मांडीवर खेळवायचं आहे. अर्जुन आणि sayali ला फार वाईट वाटत असतं आणि मग आता मधुभाऊंचा आशीर्वाद घेऊन दोघंही तिथून निघतात. इकडे साक्षी ही चैतन्याला कॉल करत असते, परंतु चैतन्य तिचा कॉलच घेत नसतो. त्यामुळे साक्षी फार चिडलेली असते आणि म्हणत असते की माझा फोन कसा काय उचलेला, आता गेला असेल ना त्या अर्जुनला भेटायला. आणि तेवढ्यातच तिथे चैतन्य येतो. चैतन्य साक्षीला हाय बोलतो तर साक्षी खूपच रागात असते आणि चैतन्याकडे रागाने बघत असते आणि त्याला विचारत असते की कुठे गेला होतास तू, मला खरं खरं सांग कुठे होतास तू. चैतन्य विचार करत असतो की आता ही मला एवढं रागात विचारते याचा अर्थ हिला कळलंय की मी कुठे गेलो होतो. तेव्हा चैतन्य सांगतो की मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि त्यालाच भेटायला गेलो होतो. तर साक्षी म्हणत असते की अरे पण तू अर्जुनला भेटायला गेला ही गोष्ट तू मला का नाही सांगितलीस? चैतन्य म्हणतो की अगं आता मी तुला सांगितलं असतं म्हटल्यावर मला तुलाही घेऊन तिकडे जावं लागलं असतं आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा एकदा तुझा अपमान झाला असता आणि मला ते अजिबात आवडलं नसतं. साक्षी चैतन्याला विचारते की अरे पण चैतन्य तू का गेला होतास तिकडे? तेव्हा चैतन्य म्हणतो की अगं साक्षी रिलॅक्स, मी तुझा वकील म्हणून तिकडे गेलो होतो. अगं आश्रम केसचे पॉईंट डिस्कस करायचे होते त्याच्यासोबत, दोन वकील जसे भेटतात ना एकमेकांना तसंच भेटलो होतो, बाकी काही नाही. अगं आमची स्ट्रिक्टली प्रोफेशनल मीटिंग होती आणि तुला काय वाटतं गं मी तुझ्याशी खोटं बोलेल का? साक्षी म्हणते की नक्की तू माझ्याशी खोटं नाही बोलत आहे ना? चैतन्य म्हणतो की नाही गं साक्षी. आणि चैतन्य आता साक्षीला विचारतो की तुला एवढं हायपर व्हायला काय झालं गं?
तुला आधीच माहीत होतं का की मी अर्जुनकडे गेलो ते? तुला कोणी सांगितलं का? साक्षी, तू माझ्या मागे गुप्तहेर लावलायस का? आणि असं म्हणून चैतन्य हसायला लागतो. साक्षी म्हणते की काही पण काय चैतन्य, मला माहिती आहे की मी तुझ्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे, पण इतकी पण नाही हां. ॲक्च्युली मी अर्जुनच्या ऑफिस बाहेर गेले होते एका मैत्रिणीला भेटायला, परंतु मला तिथे तुझी बाईक दिसली आणि मला त्या क्षणी इतका राग आला ना की मला न सांगता तू तिथे कसा काय गेला. खरं सांगू का चैतन्य, मला नेहमी एका गोष्टीची भीती वाटत असते, अर्जुन तुला माझ्याबद्दल काहीतरी सांगून माझ्यापासून दूर करेल. चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, तू कशाला टेन्शन घेतीये, आणि तसाही ज्यांच्यातला बॉन्ड हा खरा असतो ना त्यांना कोणीही काहीही करू शकत नाही आणि वेगळं तर अजिबातच नाही. आणि तो साक्षीला मिठी मारतो. साक्षी विचार करत असते की याने माझ्यापासून लपवलं नाही की हा अर्जुनकडे गेला होता म्हणून, याचा अर्थ याचं अर्जुनकडे काहीतरी कामच असेल. इकडे विमलने घरातल्या सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलेलं असतं. तर सगळेजण आता विमलला विचारत असतात, अगं विमल काय झालंय, कल्पनाने आम्हाला इथे का बोलवलंय सगळ्यांना? विमल म्हणते की सगळ्यांना सगळी उत्तरं मिळणार आहेत, वहिनींना फक्त येऊ द्यात, वहिनी त्यांच्या तोंडानेच तुम्हाला सगळं काही सांगतील. कल्पना आता तिथे आलेली असते. आता सगळेजण कल्पनाला विचारत असतात की अगं कल्पना सांग ना हे सगळं काय चाललंय ते, आपल्या घरात आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे आणि त्यात तुम्ही सगळ्यांनी माझी मदत करायची आहे. अस्मिता विचारते की कसलं सेलिब्रेशन? तेव्हा कल्पना म्हणते की अगं अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होतंय ना आणि आपल्याला त्याचंच सेलिब्रेशन करायचंय. तर अश्विन आणि प्रताप खुश होतो. अस्मिताचा आणि पूर्णाजीचा चेहरा पडतो. कल्पना म्हणते की याचा अर्थ तुम्हाला माहीत नव्हतं ना, तुम्ही विसरलात ना सगळे? पूर्णाजी म्हणते की ज्या दिवशी माझ्या तन्वीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तो दिवस तर मला विसरायचाच आहे. अस्मिता म्हणते की मम्मा अगं तू अर्जुन आणि सायलीच्या लग्नाच्या वाढदिवसाचा विचार तरी कसा काय करू शकतेस ग, आणि पूर्णाजीला किती ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होईल. प्रताप पूर्णाईला म्हणत असतो की पूर्णाई अगं तू कशाला सगळ्या गोष्टींचा त्रास करून घेतीयस. अश्विन म्हणतो की पूर्णाजी अगं हे सगळं विसरून जा ना, आपण उद्या मस्त धमाल किंवा पार्टी करूयात. कल्पना म्हणते की पूर्णाजी मला त्या दोघांनाही सरप्राईज द्यायचंय, तुम्हाला चालेल ना? प्रताप म्हणतो की हो ना पूर्णाई, आपण sayali आणि अर्जुनसाठी छान काहीतरी करूयात ना. कल्पना म्हणते की पूर्णाजी मला माहिती आहे की तुम्ही सायलीला अजूनही स्वीकारलेलं नाहीये आणि तरीसुद्धा तुमच्या मनात अजून अर्जुनसाठी तन्वीच आहे. मला खरं खरं सांगा की तुम्हाला सायलीमध्ये काही वाईट दिसतं का? अश्विन म्हणत असतो की अगं पूर्णाजी, वहिनी आपल्यासाठी किती काय करते, आपल्यासाठी तिने काय काय केलंय, त्यामुळे तिचा एक दिवस स्पेशल बनवायला काय जातंय आपल्याला. प्रताप म्हणतो की अगं पूर्णाई, छोटंसं तर सेलिब्रेशन करायचंय आणि तुझ्या नातवाला आणि तुझ्या सुनेला असा छोटासा आनंद मिळू नये असं वाटतं का तुला?
अर्जुन आणि sayali दोघंही आता घरामध्ये येत असतात. तर sayali आता गार्डनमध्ये तशीच उभी राहते. अर्जुन तिला विचारतो की काय झालं मिसेस sayali, तुम्ही अशा थांबलात का? sayali अर्जुनला म्हणत असते की खरं तर कॉन्ट्रॅक्टप्रमाणे जे घर माझं फक्त 2च दिवस माझं घर आहे त्या घराला अगदी मन भरून पाहते. या घराशी माझं नातं कॉन्ट्रॅक्टपुरतं जरी असलं ना तरी खोटं कधीच नव्हतं. या घराला मी नेहमी आपलं मानलं, त्यामुळे या घराला आणि या घरातल्या वास्तूला मी अजिबात फसवू नाही शकत. sayali म्हणते की आपण लवकरात लवकर हे नाटक थांबूयात. तुम्हाला असं वाटत असेल मी फार टोकाचं बोलतीये, पण शेवटी परिस्थितीच तशी आहे. आपण जेवढं लवकर लांब होऊ ना तितकं ह्या घरातल्या लोकांना त्याचा त्रास कमी होईल. आपण ना एक दरी निर्माण केली आहे. दरीच्या एका टोकावर आपण दोघं आहोत आणि दुसऱ्या टोकाला आपल्या घरातले आणि मधुभाऊ आहेत. आणि ह्या दरीतलं अंतर तर मला वाढतानाच दिसतंय, कारण आपण खोटं बोलणं तर काही सोडतच नाहीये. इकडे पूर्ण आजी कल्पनाला सांगते की हे बघा, माझं मत काहीही असलं तरीसुद्धा मला तुमच्या आनंदावर विरजण टाकायचं नाहीये. आणि आता तुम्हा सगळ्यांना जे काही हवं असेल ते तुम्ही करा, मी तर काय तुम्हाला अडवणार नाही. पण मी एक सांगते की मी तुमच्या आनंदात सहभागी होणार नाही. तुम्ही काहीही करा, तुम्ही सेलिब्रेशन करा नाही तर ढोल वाजवा, मी येणार नाही. अश्विन म्हणतो की अगं पूर्ण आजी, पण ॲनिव्हर्सरी दादाची सुद्धा आहे ना. तेव्हा पूर्ण आजी म्हणते की मग ती तुम्हीच सेलिब्रेट करा. मी तुमचा मत बदलण्याचा प्रयत्न करत नाहीये, त्यामुळे तुम्हीसुद्धा माझा मन वळवण्याचा प्रयत्न करू नका. एवढं बोलून पूर्ण आजी तिथून निघून जाते. तर अस्मिता आता पूर्ण आजीच्या मागे टुमकं लावत असते की अगं आजी, तू कशाला परमिशन दिली? कल्पनाला फार वाईट वाटलेलं असतं. तेव्हा प्रताप कल्पनाला समजवत असतात की कल्पना, आपण बोलू ना ह्या सगळ्या गोष्टीवर तिच्याशी नंतर. चल बरं बस तू. आता प्रतापचं म्हणणं कल्पना ऐकते. कल्पना म्हणते की ठीक आहे, आता आपण तयारीला लागूयात आणि अर्जुनला आणि sayali ला यातलं काहीही कळू द्यायचं नाही. अश्विन म्हणतो की बिलकुल कळणार नाही, आपण ना त्यांना धमाल सरप्राईज देऊयात आणि डॅड, डेकोरेशनचं जे काही आहे ते मी बघतो. विमल म्हणते की त्यांच्या स्वयंपाकाचं मी बघते. कल्पना म्हणते की गिफ्टचं आणि केकचं मी बघेल. अश्विन म्हणतो की आपण यावेळी ना पार्टी लॉनवर करूयात, म्हणजे कसं दादा आणि वहिनींपासून लपवणं आपल्याला सोपं जाईल ना. प्रताप म्हणतो की बेस्ट आयडिया आहे, ठरलं तर मग आपण अर्जुन आणि sayलीच्या लग्नाची पार्टी ही लॉनमध्येच करतोय. कल्पना म्हणते की ऐका ना, मला काय वाटतं की आपण त्या दोघांसाठी सुद्धा काहीतरी वेगळं करूयात. अश्विन म्हणत असतो की पण वेगळं असं काय करायचं आपण? अर्जुन sayलीला इकडे म्हणत असतो की मला माहिती आहे मिसेस sayali, आपण काही मुद्दाम खोटं नाही बोलत ना, आपल्याकडे सुद्धा दुसरा चॉईस नव्हता म्हणून आपल्याला खोटं बोलावं लागलं आणि आता सुद्धा आपल्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आपल्याला ते कॉन्ट्रॅक्ट कंटिन्यू करावं लागेल. sayali अर्जुनला विचारते की पण आपण हे सगळं कसं काय करणार आहोत? अर्जुन म्हणतो की आपण ऑफिसमध्ये डिस्कस केलं ना की आपण आपलं कॉन्ट्रॅक्ट तसंच चालू ठेवतोय पुढे.
sayali म्हणत असते की हे आपण नाही ठरवलं, हे तर तुम्ही ठरवलं ना. आणि मला एक गोष्ट कळत नाही की आपण नक्की कोणाची समजूत काढतोय, स्वतःची समजूत काढतोय की इतरांची समजूत काढतोय. आपल्याला तसंही माहिती आहे की आपल्यामध्ये फक्त 2च दिवसांसाठी नातं राहिलं आहे आणि 2 दिवसानंतर आपल्यामध्ये जे काही नातं आहे ते संपणार आहे. आपल्यातलं अंतर वाढवणं ही एकच गोष्ट आपल्याकडे शिल्लक आहे. अर्जुन म्हणतो की मिसेस sayali माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा sayali म्हणते की काहीच साध्य होणार नाही आहे अर्जुन सर, नका तुम्ही माझ्या मागे लागू, आपण आतमध्ये जाऊयात, आतमध्ये सगळेजण आपली वाट बघत असतील. कल्पना, प्रताप, अश्विन सर्वजण विचार करत असतात की sayali आणि अर्जुनला कुठलं सरप्राईज द्यावं. तर अश्विन आता विचार करत असतो. अश्विन म्हणतो की आपण एक काम करू शकतो, माझ्याकडं दादा आणि वहिनीचे सगळे फोटोज आहे, आत्तापर्यंत आपण जे काही केलं ना त्या सगळ्या गोष्टींचे मी फोटो काढून ठेवले. मग आपण एक काम करूयात का, आपण ते सगळे फोटोज जे आहे ते सगळे फोटो मस्त प्रोजेक्टरवर लावूयात, म्हणजे दोघंही सरप्राईज होतील. कल्पना म्हणते की हो, ही आयडिया तर छान आहे. आणि आपण जेवणासाठी काय करूया, जेवणाचा बेत कसा करायचा, महाराष्ट्रीयन करायचा की दुसरा कुठला करायचा. तेव्हा अश्विन म्हणतो की मम्मा आपण एक काम करू शकतो, आपण चायनीजचा बेत करायचा का. तेवढ्यातच तिथे अर्जुन आणि sayali येतात आणि अर्जुन आता अश्विनला विचारतो की चायनीज. तेव्हा अश्विन आता अर्जुनला म्हणतो की अरे काही नाही, चायनीज म्हणजे मी दुपारी खूप चायनीज खाल्लं ना, त्यामुळे जरा आता पोट माझं जड झालंय, विचार करतोय की जरा वज्रासनात बसूयात. अर्जुन प्रतापशी बोलायला जाणार तेवढ्यात प्रताप म्हणतो की कल्पना अगं मला माझ्या मित्राला फोन करायचा आहे, खूप महत्त्वाचं आहे, चल मी येतो हा. असं म्हणून आता प्रताप त्याच्या फोनचा बहाणा करून आता तिथून निघून गेलेला असतो. विमल म्हणते की वहिनी अहो मी भाजी तर फ्रीजच्या बाहेरच ठेवली आहे, आता खराब होईल की नाही, थांबा मी पटकन ठेवून आले. असं म्हणून विमलसुद्धा आता पळ काढते. अर्जुन sayali आणि अर्जुन आता कल्पनाला विचारत असतो की मम्मा मला सांगा ना तुमचं काय बोलणं चालू होतं. कल्पनाला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. कल्पना अर्जुनला म्हणत असते की अरे अर्जुन sayali तुम्हाला आता कॉफी हवी आहे का? अर्जुन म्हणतो की आता आणि ह्या वेळेला अजिबात नाही. कल्पना म्हणते की नाही का, मग ठीक आहे एक काम करा ना, तुम्ही जाऊन झोपा आता आतमध्ये. अश्विन दोघंही अर्जुन आणि sayali ला काढून देत असतात, गुड नाईट गुड नाईट म्हणत असतात. तर अर्जुन आणि sayali एकमेकांकडे बघत असतात की हे आपल्याला काढून का देत आहे, यांच्या डोक्यात काही चाललंय का, असा प्रश्न त्या दोघांच्याही मनात आलेला असतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अर्जुन आणि sayali च्या ॲनिव्हर्सरीची तयारी घरातल्यांनी अतिशय सुंदर केलेली असते. लॉनमध्ये सगळीकडे सजावट केलेली असते आणि अर्जुन आणि sayali जेव्हा येतात तेव्हा सर्वजण म्हणतात की तुम्हाला तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अर्जुन आणि sayali ला सगळ्यांनी सरप्राईज केलेलं असतं.
तेव्हा अर्जुन आणि sayali मात्र एकमेकांकडे बघत असतात. जेव्हा आता दोघंही केक कट करायला जातात तेव्हा अश्विन म्हणतो की असं कसं डायरेक्ट केक नाही कट करता येणार तुम्हाला, आता तुम्ही काहीतरी विश मागा. sayali मनात इच्छा मागत असते की ही माणसं आणि माझं पहिलं प्रेम विसरण्याची माझ्यात ताकद येवो एवढीच माझी इच्छा आहे. तर अर्जुनची मनात इच्छा असते काहीही करून मिसेस sayali पुन्हा माझ्या आयुष्यातून जाऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. आणि असं म्हणत अर्जुन आणि sayali दोघंही आता केकवरील मेणबत्ती विझवतात आणि केक कट करतात. अर्जुन आणि sayali एकमेकांकडे बघत असतात. सर्वजण दोघांसाठीही खूपच खुश असतात आणि त्यांच्या दोघांच्या मनामध्ये मात्र अतिशय प्रश्न डोकावत असतात. तर मित्रांनो, असेच ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.